स्वामी म्हणतात, बाळा, आजपासून तुझ्या घरात सुख शांती नांदणार आहे. शांतीसोबतच मी तुला खूप सारे आशीर्वाद आता देणार आहे. आयुष्यातील सुख जे तुला आज तगायत मिळू शकले नाही बाळा, मी तुला माझ्या आशीर्वादाने आता परिपूर्ण करणार आहे. तुझे कुटुंब आणि तुझे प्रेम, तुझ्या जगात तुला जे प्रिय आहे ते सर्व तुझ्या आयुष्यात आता चांगले होणार आहे. असा आशीर्वाद मी तुला देत आहे. तो आशीर्वाद तुझ्यापर्यंत लवकरच पोहोचेल. तुझ्या आईवडील सर्व आनंदी राहो. तुमचे घर सदैव आनंदाने भरलेले आहे आणि तुमच्या आयुष्यात सदैव शांतता नांदणार आहे. बाळा, तुझे सर्व दुःखाचे मी आता निवारण करणार आहे. तुझे सर्व दुःख मी स्वतः भोगले आहे, त्यामुळे मी तुला यापुढे दुःखी होताना पाहू शकत नाही. मी तुला आयुष्यातील सर्व सुख दिले आहे बाळा. आता फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. तू माझा सर्वात प्रिय बाळ आहेस. हा एक चांगला तुझ्यामध्ये गुण आहे आणि तुम्हाला तुमच्या भरपूर यशाच्या पायऱ्या आता चढायच्या आहेत. तुम्ही तुमच्या यशाजवळ पोहोचत चालला आहात. फक्त तुम्ही मध्ये कोठे विचलित होऊ नका. जीवनात एकच लक्ष ठेवा आणि त्या त्या लक्ष्याकडे नक्कीच बघत राहा आणि प्रयत्न करत राहा. तू नेहमी काळजीत असतोस बाळा, कधी कुठले दुःख आणि तुला ते स्वतः होत असेल तर डोळे मिटून तू फक्त एकदा माझे स्मरण कर. मी नक्कीच तुला दर्शन देईल कोणत्या ना कोणत्या रूपाने. मी माझ्या खऱ्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या रूपाने दर्शन नक्कीच देत असतो. किंवा इतर माझी इच्छा आहे की तू देखील माझ्या अशा खऱ्या भक्तांमध्ये एक व्हावेस आणि देवाचे नेहमी खऱ्या मनाने स्मरण करतात. म्हणून मी तुला सांगत आहे की तू ही माझी तितक्याच खऱ्या मनाने स्मरण कर आणि माझे नामस्मरण कर. दररोज माझी पूजा कर. मी तुझ्यावर माझा हात आशीर्वाद रूपी नक्कीच ठेवणार आहे. एवढे मी तुला वचन देतो बाळा. स्वामी भक्तांनो, तुमचा जर ह्या स्वामींच्या वचनावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझाच लाडका भक्त आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे, मग आयुष्यात कधीच तू कोणत्या गोष्टीसाठी आता तडपणार नाहीस. आज तुला तेही मिळणार ज्याची तू आशा सोडली होतीस. एखाद्या व्यक्तीला त्याचा पहिला पगार वाढवण्यासाठी व कामासाठी भरपूर कष्ट घ्यावे लागतात व ते कष्ट तो भोगत असतो, पण तो नामस्मरणामध्ये कधीच येत नाही. नामस्मरण केले नाही त्याला त्याचं लवकर यश मिळेल असं नाही, पण त्याच्या यशाची अडचणी जे येत असतील ते नक्कीच कमी होतील. म्हणून नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या आयुष्याला जितका संघर्ष असेल तितके संघर्ष ते कमी करू शकते, एवढी ताकद नामस्मरणामध्ये असते.
स्वामी भक्तांनो, एक नेहमी लक्षात ठेवा की नेहमी प्रत्येक मार्ग सुरुवातीला तुमच्यासाठी नवीन असतो आणि जसं हे तुम्ही पुढे जाल तसे तसे तुमच्यासाठी गोष्टी अगदी सोप्या होऊ लागतात. मग बाळा, तुमचा अनुभव ही तुमची ओळख आहे आणि तुमची ओळख तुमचा अनुभव. अनुभव तुम्ही नेहमी या दोन्ही गोष्टी एकत्र ठेवा. तुम्ही करत असलेल्या कामात तुम्हाला अनुभव मिळतो आणि तेच काम तुम्हाला तुमची ओळख करून देते. जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी एखादी गोष्ट प्रथम निवडता आणि जर तुम्ही थोडी थोडी ती केलीत तेव्हा घटना करताना दिसतात. तो तुझे रहस्य मागे ठेवतोस. मग बाळा, तू तुझी जरा रहस्य तुझ्याजवळ ठेव आणि ते फक्त तुला नामस्मरणाने मिळेल आणि तू कधी कमकुवत राहू नकोस. तू माझ्या पावलावर नेहमी लक्ष ठेव. मी माझे पाऊल तुमच्या घरात नक्कीच टाकणार आहे. मीही तुमच्या घरात नक्कीच वास करणार आहे बाळा. मग तू मला पाहतोस ना, माझे नामस्मरण करतोस ना, तर मी तुझ्या पाठीशी नक्कीच उभा राहीन. होय बाळा, तुझ्या प्रत्येक कठीण काळात मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. तू कधी स्वतःला एकटा समजू नको. मी आहे तुझ्या सोबत. तुला वाटत असेल की मी स्वामींचे एकदाच नामस्मरण करील दिवसातून तरी मला चालेल. फक्त तुझ्या मुखात माझे गोड नाव हे ठेव आणि तुझं मौल्यवान वेळ थोडासा दे. मी तुला माझा मौल्यवान वेळ दे म्हणून नक्कीच माझा आशीर्वाद तुला देणार. माझ्या नामात जर तू गुंगून राहशील तर मी तुला जे पाहिजे ते नक्कीच देईल आणि मग तुझ्या आयुष्यात नक्कीच यशस्वी तू होशील. फक्त एक लक्षात ठेव की आयुष्यात कधीच आशा सोडू नकोस आणि नेहमी माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी is great असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. नक्कीच तुम्हाला भाग्यवंत होता आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. तू जे काम हाती घेतले आहेस, तुला ज्या कामात यशस्वी व्हायचे आहे ते मी तुला नक्कीच यशस्वी करणार. त्यामध्ये तू ज्या आशेवर बसलेला आहेस, माझ्या आशेवर तू बसला आहेस म्हणून लक्षात ठेव. नामस्मरण तू कर, भरपूर तुला आशीर्वाद आता मिळणार आहे. ज्या गोष्टी तू गमावून बसला आहेस, ज्या गोष्टी तुझ्या आयुष्यातून निघून गेल्या आहेत ते सुद्धा आता तुला प्राप्त होणार आहे. कितीही वाईट काळ असला तरी तू हरू नकोस. मी आहे ना तुझ्या पाठीशी, मग तू घाबरतोस कशाला? बुद्धीने काम घे आणि सर्वांशी प्रेमाने वाग, आनंदाने वाग. मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो की तू जे काम करत आहेस आणि जे कष्ट करत आहेस, मग तुला जीवनभर मी एकदम सुखात ठेवीन. मग तुझे प्रारब्ध तुला नक्कीच भोगावे लागतील, कारण पुनर्जन्मात तुझे जे पाप केले आहेस त्याचे प्रायश्चित्त तुला करावेच लागेल व ते न करून चालणार नाही. ते प्रत्येकाला भोगावेच लागतात, ते तुलाही भोगावे लागतील.
सगळ्यांनाच ते भोगावे लागतात. मग तुझे प्राण, तू जे जे काही पाप केले आहेस, जे पुण्य केले आहेस, त्यातून तू त्या सुधारू शकतोस. तू जेवढे पुण्य करशील तेवढे तुला आशीर्वाद प्राप्त होईल बाळा, तेवढे तुला लवकर मोक्ष मिळेल. म्हणून जेवढे जास्त पुण्य करू शकशील तेवढे तू जास्त पुण्य कर, तुझे कर्तव्य पार पाड. आणि तुला एक गोष्ट मी सांगू इच्छितो, तू जेवढे जास्त अन्नदान करशील तेवढे जास्त तुला पुण्य मिळत जाईल. म्हणून तू जेवढे जास्त अन्नदान करू शकतोस तेवढे जास्त अन्नदान कर. आणि मी खूप आनंदी होतो बाळा, कारण कोणी कोणाला भुकेला जर एखादा असेल त्याला कोणी अन्न चारले तर माझी भक्ती त्याने नाही केली तरी मला चालेल, पण ज्यांनी भूक असलेल्या माणसाला जेवण दिले तर मी त्याच्या आयुष्यात नक्कीच त्याच्या पाठीशी उभा राहतो. माझे आशीर्वाद रूपी मी अन्नपूर्णेच्या रूपात त्याच्या घरात वास करत असतो आणि त्याला त्याच्या घरात कशाचीही मी कमी पडू देत नाही. देव प्रत्येक गोष्टीत आहे, देव प्रेम आहे आणि आपल्याला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी प्रदान करतो. आपल्याला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, मग आपल्याला कधीच देव सोडणार नाही. तो आपल्याला कधीच सोडून जाणार नाही. त्याच्या आपल्यावरचे प्रेम हे चिरंतर आहे आणि ईश्वर हा विश्वाचा आणि त्यातील प्रत्येक गोष्टींचा निर्माता आहे. सर्व शक्तिमान, सर्व ठिकाणी उपस्थित असणारा देव आपला पाठीराखा आहे. आपला विश्वास जर देवावरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून Swami Sewa Ani Mi असे टाईप करून सतत नामस्मरणामध्ये दंग राहा. जो स्वामी भक्ती करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही स्वामी आई कमी पडू देत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.